नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. Raver Lok Sabha मतदारसंघ काँग्रेस की राष्ट्रवादी यापैकी नेमका कुणाला सुटणार याबाबत बराच संभ्रम निर्माण झाला होता. यानंतर अखेर ही जागा काँग्रेसला सुटली असून डॉक्टर उल्हास पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. रावेर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर उल्हास पाटील यांनी आज दिनांक दोन एप्रिल रोजी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी सकाळी दहा वाजता शहरातील सरदार पटेल भवनात महाआघाडीच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात काँग्रेस, राष्ट्रवादी व छप्पन्न मित्र पक्षांचे अनेक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी भाजपा सरकारवर ताशेरे ओढत उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन केले. यानंतर डॉक्टर उल्हास पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थितीत काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचे जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. यावेळी आघाडीतर्फे ढोल ताशांच्या गजरात जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येऊन घोषणाबाजी करण्यात आली. डॉक्टर उल्हास पाटील यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील, पी आर पीचे महामंत्री जगन सोनवणे, संजय गरुड आदी उपस्थित होते. यानंतर डॉक्टर उल्हास पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया देत रावेर मतदारसंघात रखडलेली विकास कामे, बेरोजगारीवर आणि अत्यावश्यक मूलभूत सुविधांकडे प्रामुख्याने लक्ष देऊन समस्या सोडवण्याचा प्रयत्न असेल अशा प्रतिक्रिया दिल्या.
आणि प्रेफरन्स कोणत्या मुद्द्यांना देऊन देणार?
शेतकरी हा आमचा सर्वप्रथम मुद्दा आहे, बेरोजगारी हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तिसरा मुद्दा जो आहे की या विभागामध्ये नवीन नवीन प्रकल्प यावेत. केंद्र सरकारचे रेल्वेचे फॅक्टरी जी आहेत, इंजिनची सर्व्हिसिंगची फॅक्टरी जी आहे ती यावी, ऑर्डनन्स फॅक्टरीचं एक्सपान्शन व्हावं आणि एअरपोर्ट आणि बाकीचे जे केंद्र सरकारचे प्रकल्प आहेत ते लवकरात लवकर सुरू व्हावेत. शेतकऱ्यांच्या दृष्टीने, पाण्याच्या दृष्टीने केंद्रातून भरपूर निधी आणता येतो, पण आमचे मौनी खासदार होते आतापर्यंत.
विकास झालेला नाही आहे, तर आपण आता सामोरं जाताना कसं जाणार मतदारांना?
आम्ही या रावेर लोकसभेचा कायापालट करण्याच्या दृष्टीने आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि राहुलजी गांधी यांचं मार्गदर्शन घेऊन तिथले जे केंद्रातले प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांना आम्ही दुप्पट त्याची क्षमता कशी वाढेल हे त्या ठिकाणी आणू. एम I D C जे आता खाली प्लॉट पडले आहेत त्याच्यामध्ये आम्ही मोठी इंडस्ट्री आणू, I T park आणू आणि बेरोजगारी जी आहे ती दूर करण्याकरता आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
तेव्हा आता निवडणुकीत अटीतटीचा सामना नेमका कोणात हे चित्र स्पष्ट झाले आहे. नेते कार्यकर्ते कामाला लागले आहेत. या निवडणुकीपर्यंतचा सविस्तर आढावा आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोतच, तेव्हा पाहायला विसरू नका maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.